भोकर विधानसभेतील भाजपाच्या आमदार श्रीजया चव्हाण यांच्या असंख्य कार्यकर्त्यांचा खासदार रवींद्र पाटील यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी मुदखेड काँग्रेस पक्ष कार्यालयाचे उद्घाटन खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती तेजाब पाटील मुंगल तसेच नंदीनगर व लुबिनी नगर येथील असंख्य भाजप कार्यकर्त्यांनी भाजपाला रामराम ठोकत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती तेजाब पाटील मुंगल यांनी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशी घोषणा देत पक्षप्रवेश केला. यावेळी उपस्थित असलेले काँग्रेस उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजेश पावडे, पप्पू पाटील कोंडेकर, तालुकाध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर, शहराध्यक्ष कैलास गोडसे, युवक शहर अध्यक्ष मुदखेड मुजीब पठाण काँग्रेस यांसह मुदखेड शहर तालुका काँग्रेसचे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, Aaj 24 Taas, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.